केंद्रीय पद्धतीची कारखानदारी ही अडचणी ठरू शकते, तसेच विकेंद्रित स्वरूपाची कारखानदारी ही अनेक बेरोजगारांना हाताना काम मिळवून देऊ शकते. पिंपरी चिंचवड शहर परिसरातील विकेंद्रित कारखानदारी ही त्याचं उत्तम उदाहरण आहे, असं मत देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केला. शरद पवार यांनी चाकण औद्योगिक परिसरातील तोरल इंडिया कंपनीला भेट दिली. तोरल इंडियाचे संचालक भारत गीते यांनी ही कंपनी स्थापित केली आहे. ॲल्युमिनियम मॅन अशी त्यांची आपल्या देशात ओळख आहे. यावेळी शरद पवार यांनी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातून जर्मनीला नोकरी करण्यासाठी गेलेल्या आणि जर्मनीतून परत महाराष्ट्रात येऊन तोरल इंडियासारखी कंपनी उभारलेल्या भारत गीते त्यांनी केलेल्या कामाबद्दल त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव केला.